गाव घेते नारायण नामे आ भोव जीवन मुक्त. स्वर्गातले लोक या देहाची अपेक्षा करतात, पण त्यांनाही न मिळणारा असा मनुष्य जन्म, मनुष्य देह आपल्या सर्वांना मिळालाय. आणि म्हणून एकनाथ महाराजांनी अभंगाची सुरुवात केलेली. जन हो मायबापो हो, तुम्ही सगळे जन्माला आलात ना, मग संसारात राहत असताना तुम्ही कसं राहा याचं मार्गदर्शन मी तुम्हाला सांगतोय. कसं राहा ऐका. आकाशामध्ये पक्षी असतात, असतात की नाही साहेब? आकाशामध्ये पक्षी असतात. सकाळी सकाळी ते आपल्या अंगणामध्ये उतरतात. चिमणी, साळुंकी, कावळा आपल्या अंगणामध्ये येतात, येऊन दाणे खातात, दाणे टिपतात आणि दाणे खाऊन झाले का क्षणाचाही विलंब न करता लगेच उडून जातात. त्याप्रमाणे तुम्ही संसारात जीवन जगा. पक्षी अंगणी उतरती ते का गुंतून या राहती, त्याप्रमाणे तुम्ही संसारात राहता. तैसे असावे संसारी, त्याप्रमाणे तुम्ही संसारात राहा. बरं, कुठपर्यंत राहायचंय? असं कुठपर्यंत राहा? जोवरी प्राचीनाची दोरी, ईश्वराची आणि आपली दोरी तुटत नाही, आपल्या पाप आणि पुण्याचा घडा भरत नाही, आपलं कर्म संपत नाही तोपर्यंत. आणि एकदा आपलं कर्म संपलं की मग जाऊ देवाची गावा, देव देईल विसावा, देव विसावा देईल. या न्यायाप्रमाणे संत महात्म्यांच्या इथून निघून जायचं, हा त्याचा अर्थ आहे का नाही? तिसऱ्या चरणामध्ये अजून एक उदाहरण आहे, ते शेवटी तुम्हाला मी सांगणार आहे. आणि अभंगाचा शेवट करताना एकनाथ महाराजांनी किती गोड केलं बघा. एकनाथ महाराज म्हणजे प्रत्येक जीवाला या जगात भीती आहे, प्रत्येक माणसाला भीती आहे, प्रत्येक जीवाला भीती आहे. जनावरांना भीती, पशुपक्ष्यांना भीती, सगळ्या माणसांना भीती, सगळ्यांना भीती या जगात. कशाची आणि कशाची भीती आहे? कशाप्रमाणे? भोगी रोग भयम, कुले च्युती भयम, माने दैन्य भयम, आहे का नाही? नृत्य आहे का नाही? प्रत्येकाला या जगात भीती आहे. रूपे जरायात भयम, जो सुंदर दिसतो ना दादा, सुंदर, त्याला सुद्धा या जगात भीती आहे. म्हातारा, मी मी म्हातारा होतो का काय, म्हणून तर हल्ली लोक केस काळे करतात. मी म्हातारा दिसू नये एवढ्या करता. कितीतरी प्रकारचा थरावर स्तर, स्तरावर स्तर, असा थरावर थर, थरावर थर मेकअप केला जातो. मी म्हातारी दिसली नाही पाहिजे, <laughs> आहे का नाही? माझं वय लोपलं पाहिजे, लोपले <laughs> आरती नका म्हणू, आहे का नाही? असा मेकअप केला जातो, आहे का नाही? मी म्हातारा होतो की काय, ही भीती आहे. रूपे जरायात भयम, जरा म्हणजे म्हातारपण. तरुण माणसाला, सुंदर दिसणाऱ्या माणसाला म्हातारपणाची भीती आहे. चला, रूपे जरायात भयम. अजून काय? कुले च्युती भयम, जी शिलवान मुलगी आहे, शिलवान बाई आहे, स्त्री, तिला सुद्धा भीती आहे. कशाची? कशाची भीती आहे? आहे का नाही? माझी अवहेलना होता कामा नये, तिला सुद्धा भीती आहे. काय प्रकरण घडले काल परवा महाराष्ट्रात, काळजाला ऐका नाही तुकडा पाडणारी, ऐका नाही काळजाच्या ठिकऱ्या ठिकऱ्या होतील, ऐका नाही काळीज हेलवणारी घटना काल परवा महाराष्ट्रात घडली, ऐका नाही? सुंदर माणसाला भीती आहे या जगात. चला, जो पैलवान आहे पैलवान, त्याला सुद्धा या जगात भीती आहे. कशाची? मला प्रतिस्पर्धी भेटतो की काय, आणि तो मला असा उचलून उलटा करतो की काय, हा, जो या गावात ज्याला मान सन्मान आहे त्याला सुद्धा या जगात भीती आहे. कशाची? माझा कोणी अपमान करतो का काय, आहे का नाही? मला कोणी मागं खेचतो का काय, त्याला सुद्धा प्रत्येकाला भीती आहे, प्रत्येक माणसाला भीती आहे. तसं संसारामध्ये राहणाऱ्या लोकांना सगळ्यांना काळाची भीती आहे. कवा काळ येईल आणि केव्हा घेऊन जाईल, मी मरतो की काय, असं प्रत्येकाला भीती आहे. पण एकनाथ महाराज म्हटले तुम्ही संसारात राहा, पण संसारात राहून देवाचं नामस्मरण करा, देवाला शरण जा, एका जनार्दनी शरण. आणि जर तुम्ही देवाला शरण जाल तर ऐसे असता भय कवन तैसे असावे संसारी. विठ्ठल विठ्ठल. हा अभंग एकनाथ महाराजांचा आहे. कोण एकनाथ महाराज? मायक लक्ष द्या, मी तुम्हाला बोर करणार नाही, मला थोडा अभंगाची प्रस्तावना पाहू द्या आणि मग पुढे चालतो. इकडे बघा, या अभंगाच्या सुरुवातीला एकनाथ महाराजांचा हा अभंग आहे. कोण एकनाथ महाराज? इकडे बघा, शांत एकनाथ महाराज, संत एकनाथ महाराज आणि श्रीमंत एकनाथ महाराज. काही माणसं संत असतात पण श्रीमंत नसतात, काही श्रीमंत असतात पण संत नसतात, काही संत असतात श्रीमंत असतात पण संत नसतात. बरोबर आहे की नाही? हा, काही संत आहे श्रीमंत आहे पण शांत नसतात. पण एकनाथ महाराज शांत, एकनाथ महाराज संत आणि एकनाथ महाराज श्रीमंत. किती श्रीमंत? इकडे बा, या दोघी जणी कधी एकत्र नांदत नाही. कोण कोण? लक्ष्मी आणि सरस्वती कधीच एका ठिकाणी येत नाही. तुम्ही बारकाईनं सर्वे करा. आता जुनी कीर्तनकार माझ्या पुढे बसलेले, दोन्ही पण कीर्तनकार, एका जणाची कथा चालू आहे आणि एक उत्तराधिकारी आहे. बघा तुम्ही फार मोठे पूर्वज आहेत. सांगू तुम्हाला, ज्या ठिकाणी सरस्वती असते ना ताई, तिथं लक्ष्मी येत नाही, आणि जिथं लक्ष्मी असते तिथं सरस्वती येत नाही, कधीच येत नाही. हा, म्हणजे विद्वत्ता असते तिथं संपत्ती नसते, आणि संपत्ती जिथं असते तिथं विद्वत्ता नसते. लक्ष्मी आणि सरस्वती साहेब कधीच एकत्र येत नाही. पण दोघी जणी एक दिवस भेटल्या शेंदुर्णीला. कोण कोण? सरस्वती लक्ष्मी. कोणता वार असतो बाजारचा? बुधवारी बाजारला आलत्या. लक्ष्मीनं पाहिलं ही सरस्वती आहे आणि सरस्वतीनं ओळखलं ही लक्ष्मी आहे. पण दोघींच असं त्यांना असं वाटतं बाबा आपला रॉंग नंबर लागतो काय. पण सरस्वतीनं धाडस केलं आणि लक्ष्मीकडे आली. काय ग तू लक्ष्मी ना? हा, हल्ली तू काय इंस्टाग्रामला दिसत नाही, <laughs> मला ब्लॉक केलं काय, आहे का नाही? तुझा डीपी पण दिसत नाही, काहीच दिसत नाही, स्टोरी तर अजिबात नाही, व्हॉट्सअपचा स्टेटस दिसत नाही, मला ब्लॉक करून टाकलं काय, नंबर डिलीट केला का काय, आहे का नाही, काय केलं काय मला? ती म्हटली मुद्द्याचा बोल, टाइम झालाय, नऊ वाजून गेले. हा, म्हटली आगा लक्ष्मी, मी जिथं राहते ब्राह्मणांच्या घरी तिथं तू का राहत नाही? तुम्ही बघा, सरस्वतीचा मुक्काम हा ब्राह्मणांच्या घरी आहे आणि लक्ष्मीचा मुक्काम हा मारवाडी कुटुंबात आहे. तुम्हाला मी पटवून देईल, फक्त बारक्या नाही का, अर्धवट कुणी ऐकायचं नाही. सरस्वतीचा मुक्काम ब्राह्मणांच्या घरी आहे. ते ब्राह्मण मंडळी असले मंत्र म्हणतात महाराज, फार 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 फार, होटाला ओट सुद्धा लागत नाही, इतके फडफड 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 म्हणतात ते लोक. ऐकणाऱ्याला असं वाटतं बाप रे काय फडफड मंत्र म्हणतात हे लोक, काय स्पीडनी मंत्र म्हणतात. यांच्या जिभेवरती कोण बसली? सरस्वती बसली. म्हणजे सरस्वती ही ब्राह्मणांच्या घरी आहे आणि लक्ष्मी ही मारवाडी कुटुंबात आहे. तुम्हाला मी उदाहरण देतो, माझ्याकडे लक्ष द्या.
मारवाडी कुटुंबामध्येच लक्ष्मीचा मुक्काम आहे. एक एक रुपयाचा हिशोब लिहून ठेवतात ती लोक. एक एक रुपयाचा दादा, एक एक रुपयाचा. त्यांचं जर दुकान असतं ना शेंदुर्णीत कोणाचं, मारवाडी बांधवांचं, त्यांच्या दुकानाचा दादा घाय घाय आलो, पैसे नाही आणले, बायकोचा फोन आला, साखर आणा म्हणली. तो भाऊ काय म्हणतो माहिती का, माहिती का ना, तो मारवाडी भाऊ काय म्हणतो, घेऊन जा घेऊन जा तुम्ही आपलेचे पैसे नंतर द्या. काय म्हणतो तो, घेऊन जा घेऊन जा तुम्ही आपलेचे पैसे नंतर द्या. आणि आपल्या दुकानात जा बरं, तो काय म्हणतो माहिती का, पैसे आण आणि मग साबण मग साखर, हे आपली. हा, आणि तुम्हाला अजून सांगतो, मारवाडी लोकांचे कधीच भांडणं तुमच्या कानावरती येणार नाही. तुम्ही ऐकताय का पण सगळ्या महिला मागच्या का ते आल्या त्यांच्याकडे भाऊ राहिला? इकडे लक्ष द्या, माझ्याकडे लक्ष द्या. हे बघा, हा मारवाडी बांधवांचे कधीच भांडणं तुमच्या कानावरती येणार नाही. त्यांच्या त्यांच्यामध्ये महाराज किती भांडणं असू द्या, रमेश बाबा, त्यांच्यामध्ये किती भांडणं असू द्या, त्यांच्यामध्ये किती वैरत्व असू द्या, पण त्यांचे भांडणं कधीच चव्हाट्यावर येत नाही. आणि आपले सारी शेंदुर्णी मिटवायला आपले भांडणं आहे का नाही? पण मारवाडी लोकांचे कधीच भांडणं आपल्या कानावरती येणार नाही. का? अजून तुम्हाला सांगतो ऐका. आणि म्हणून लक्ष्मी त्यांच्या घरात आहे. ज्या ठिकाणी कायम भांडणं असतात तिथं लक्ष्मी राहत नाही. तिथं लक्ष्मीची मोठी बहीण असते, तिचं नाव अवदसा आहे. मग आपल्या घरात कोण राहतं आपल्या आपण ठरवा, आहे का नाही? हा, आणि ज्या ठिकाणी कधीच भांडणं होत नाही त्या ठिकाणी लक्ष्मीचा मुक्काम आहे. आणि अजून तुम्हाला सांगतो बघा, त्यांच्या त्यांच्या भाऊबंधांनी, त्यांच्या वैर्यांनी, त्यांच्या नातेवाईकांनी जर एखादा नवीन व्यवसाय करायचा ठरवला मारवाडी कुटुंबाने, तर ते लोक आतमधून एकमेकांना मदत करतात आणि तो व्यवसाय मोठा करू लागतात. आणि आपले आपले लोक बंद पाडायचा कार्यक्रम करतात. आपला फक्त कळायचा उशीर आहे, अमक्या अमक्याचा मुलगा शेंदुर्णीचा दुकान टाकतोय. आपले काय करतील, निम्या रात्री उठतील, तिथं लिंब लावून टाकतील, टाचण्या, त्या उलट्या पालट्या काळ्या बावल्या, कणकीचे गोळे, बंद पाडायचा कार्यक्रम करणार. पण आपले लोक आपल्याला मोठं होऊन देणार नाही. पण बारकाईने ऐका, पण ही त्यांच्यातली वस्तुस्थिती आहे, म्हणून लक्ष्मी त्यांच्या घरी नांदते. आता ऐका इकडे बा, तुम्हाला मी उदाहरण सांगतो. लक्ष्मी आणि सरस्वती कधीच एकत्र येत नाही, पण दोघी जणी शेंदुर्णीच्या बाजारात भेटल्या बुधवारी आणि मग दोघींच्या गप्पा रंगल्या. काय ग लक्ष्मी, मी जिथं राहते म्हणजे ब्राह्मणांच्या घरी, तिथं तू का राहत नाही? आणि मग लक्ष्मी सांगू लागली, अगं सरस्वती, ब्राह्मण मंडळी फार चांगली आहे, पण मला त्यांची भीती वाटते म्हणून मी त्यांच्या घरी राहत नाही. काय केलं त्यांनी तुझं, काय केलं? वाजवा. एका आचमने अगस्ती मुनीने माझा पिता शोषिला. ऐकता ना तुम्ही? एका आचमने अगस्ती मुनीने माझा पिता शोषिला. अगं एका वंजळीत माझा बाप पिऊन टाकला. बोला पटापट, लक्ष्मीचा बाप कोण आहे? समुद्र. आणि त्या समुद्राला एका वंजळीत ज्यांनी पिऊन टाकलं ते अगस्ती ऋषी ब्राह्मण आहे. एका आचमने अगस्ती मुनीने माझा पिता शोषिला. सरस्वती, अगं माझा बाप समुद्र आणि माझ्या बापाला एका वंजळीत पिऊन टाकलं म्हणून मला त्या ब्राह्मणांची भीती वाटते, नाही तर ब्राह्मण मंडळी चांगली आहे. अजून काय? अजून आहे ना, ऐक ना मग.
बंधू धाकुलता शशी द्विजवर शापे क्षया धाडीला. माझा छोटा भाऊ चंद्र, त्या चंद्राला शाप देऊन टाकला. तुम्ही पहा, चंद्राला काळा डाग लागलेला आहे. तो कोणाचा शाप आहे? गौतम ऋषींचा शाप आहे. ते देवेंद्र अहिल्या देवीचं पातिव्रत्य नष्ट करायला गेले होते. देवेंद्र मुंबईचे नाही, देव इंद्र असं मला म्हणायचं आहे. पूर्ण ऐकत जा. देवांचे राजे इंद्र आहे का नाही? गौतम ऋषींची बायको, तिचं नाव अहिल्या, तिचं पातिव्रत्य नष्ट करायला गेले होते. आणि त्यांना जोडी चार जण होते, यांना पण तीन जण जोडी, त्यांना चार होते. कोण कोण? चंद्र, कोंबडा, अग्नी, या प्रत्येकाला शाप देऊन टाकलाय. थांब चंद्रा, आपला थांब इंद्रा, थांब, माझ्या बायकोचं पातिव्रत्य नष्ट करतो काय? तुला शाप आहे माझा. काय? तुला काळा डाग लागेल, तुला भगंदर नावाचा रोग होईल.
इंद्र पडली फते चंद्र, इंद्र पडली फते चंद्र झाला.
इंद्रा तुला माझा शाप आहे, तुला काळा ऐक नाही, तुला भगंदर नावाचा रोग होईल. चंद्रा तुला काळा डाग लागेल. गुरु पत्नीशी रतला क्षय रोग त्या चंद्राला. प्रत्येकाला शाप देऊन टाकला, ऐका नाही? हा, म्हणून माझ्या भावाला सुद्धा शाप दिलाय. चंद्र माझा छोटा भाऊ आहे. सरस्वती ब्राह्मण मंडळी फार चांगली आहे, पण माझ्या भावाला त्यांनी शाप दिला म्हणून मला त्यांचा राग आहे. अजून काय? माझा नवरा भगवान विष्णू, त्या भगवान विष्णूच्या छातीवर ज्यांनी लात मारली ते भृगु नावाचे ऋषी सुद्धा ब्राह्मण आहे. आईशे दुःख सरस्वते म्हणून भीती या तुला. ऐका आता नीट, सरस्वती आणि लक्ष्मी कधी एकत्र येत नाही, पण दोघींनाही एकत्र नांदवण्याचा पुरुषार्थ ज्यांनी केलाय ते पैठणचे थोर संत एकनाथ महाराज आहे. एकनाथ महाराज ब्राह्मणही होते आणि एकनाथ महाराज श्रीमंत सुद्धा होते. हा, म्हणजे विद्वत्ता पण त्यांच्याकडे होती आणि संपत्ती सुद्धा होती. त्या एकनाथ महाराजांकडे शेंदुर्णीची काही माणसं गेली. महाराज नमस्कार. नमस्कार. कुठले तुम्ही? आम्ही शेंदुर्णी. कुठे आलं ते? जामनेर तालुक्यात. अरे जिल्हा काही आहे का नाही? जळगाव. अच्छा, जळगावचे का तुम्ही. काय म्हणणं आहे तुमचं? काही नाही महाराज, आमचं असं म्हणणं आहे, तुमचं लग्न झालंय का?
महाराज म्हटले, माझ्या लग्नाशी तुम्हाला काय करायचंय? ती काय माझी बायको गिरिजा आणि हा माझा मुलगा हरी पंडित. तुमचं लग्न झालंय? हो. मग आमचं पण लग्न झालं. महाराज म्हटले, मग मी काय करू? नाही, आमचं असं म्हणणं आहे, तुमचंही लग्न झालंय, आमचंही लग्न झालंय, तुम्हाला बायको मुलं, आम्हाला बायका मुलं. मग आमचं असं म्हणणं आहे की तुम्ही संसारात राहून एवढे सुखी कसे आणि संस आम्ही संसारात राहून एवढी दुःखी कसे? कारण संसारात राहणारा माणूस कोणी सुखी नाही. जिकडं बा तिकडे नुसता गागाटच गागाट आहे का नाही? एक ध्यानात ठेवा, इकडं बा, संसारातला अनुभव कधी लोकांना सांगायचा नसतो, परमार्थातला अनुभव लोकांना सांगितल्याशिवाय राहायचा नसतो. काय वाटतं तुम्हाला? तुमचं लक्ष आहे का? पण संसारातला अनुभव कधीच लोकांना सांगायचा नाही, तो सांगण्यासारखा नाहीये. काय माझ्या बायकोनं मला तीनदा हाणलं, हे काय सांगण्यासारखे? हे काय सांगण्यासारखे? हा अनुभव कधीच लोकांना सांगायचा नाही, पण परमार्थातला अनुभव लोकांना सांगितल्याशिवाय राहायचा नाही. एकनाथ महाराज, तुमचा तुम्हाला बायको आहे, आम्हाला बायको आहे, तुम्हाला मुलगा, आम्हालाही मुलगा, मग तुम्ही संसारात राहून एवढे सुखी कसे झाले याचा उपाय आम्हाला सांगा. तेव्हा याचं उत्तर देताना एकनाथ महाराज म्हटले, मी जो उपाय केला तो उपाय तुम्ही करून बघा, तुम्ही सुखी होता का काय? मग तुम्ही काय उपाय केला? अभंगाचं पहिलं चरण.
वा वा वा, टाळ्या वाजवीत जा. एकनाथ महाराज म्हटले मी काय केलंय ऐका, मी काय केलंय, मी सांगतो तो उपाय तुम्ही करा. आकाशामध्ये पक्षी असतात, सकाळी सकाळी आपल्या अंगणामध्ये येतात आणि दाणे खाऊन झाले की लगेच उडून जातात. त्याप्रमाणे तुम्ही संसारात राहा. म्हणजे काय करायचं, म्हणजे काय करायचं ऐका, काय करायचं, संसारात राहायचं पण अडकून राहायचं नाही. बायकोलाही सांभाळायचं, पोरालाही जीव लावायचं, आईवडिलांनाही सांभाळायचं, नवऱ्याला पण जीव लावायचं, पण संसारात राहून जिभेनं देवाचं नामस्मरण करायचं किंवा लोकांच्या विषयी चांगलं चिंतन करायचं. लोकांचं हित होईल असं बोलायचं नाही तर बोलायचं नाही. संसारात राहत असताना कसं बोलायचं, अतिशय प्रेमाने बोला. मी तुम्हाला सहा गोष्टी सांगतो, ताटबाजा सगळे. सहा गोष्टी, सहा. अध्यात्म बाजूला ठेवतो, तुमच्या डोक्यावरून जाईल म्हणून थोडंसं सांगतो ऐका. सहा गोष्टी, सहा. पहिल्या तीन सांगतो ऐका. आयुष्यात जर तुम्हाला समाधानी राहायचं असेल तर कधीच कोणाचं ऋण ठेवायचं नाही, हत्या कधी कोणाची करायची नाही आणि वैर कधी कोणाशी ठेवायचं नाही. ऋण म्हणजे काय? पैसा, कर्ज, उपकार कधी कोणाचे ठेवायचे नाही. जर तुम्ही कोणाचे पन्नास रुपये घेतले तर देऊन टाकायचे. सध्या लोकांची मती भ्रष्ट झालेली आहे बरं का साहेब. पैसे घेताना उंदरापेक्षा बारीक तोंड करतात काही काही, तुम्हाला अनुभव आहे का? <laughs> पैसे घेताना काही काही माणसं महाराज उंदरापेक्षा बारीक तोंड करतात आणि परत द्यायच्या टायमाला फोन बंद करून ठेवतात. काही तर फोन आल्या बायकोला सांगायचं, उचल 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 ना, त्याला सांग मी घरात नाही. आणि त्यांनी वाट्यावर येऊन फोन केला, मग तुम्ही उठायच्या आधी त्यांनी वाट्यावर येऊन फोन केल्यावर काय करायचं ध्यानात ठेवा. जर तुम्ही कोणाचे पन्नास रुपये बुडवाल तर तुम्हाला पाचशे रुपये द्यावे लागतील. पाचशे बुडवले तर डायरेक्ट पाच हजार आजारी पडले तर. कारण गरीबाचा आशीर्वाद मोठा असतो आणि गरीबाचा शाप मात्र भयंकर वाईट असतो. कधीच कोणाचं ऋण ठेवायचं नाही. पहिला मुद्दा संपला. हत्या कधी कोणाची करायची नाही. हत्या म्हणजे काय? कोंबडे कापलेच पाहिजे, जनावर कापलीच पाहिजे, बोकड काप, याच्यापेक्षा वेगळी हत्या आहे. एकामेकांचा अपमान कधी लोकांच्या पुढे कधी करायचं नाही. एखाद्याला विनाकारण त्रास देणे ब्रह्महत्या, एखाद्याला जिव्हारी लागून बोलणे, एखाद्याचा छळ करीत राहणे याला सुद्धा ब्रह्महत्या म्हणतात. एखाद्याचा भर माणसांमध्ये अपमान करणे याला सुद्धा ब्रह्महत्या म्हणतात. कधीच कोणाची हत्या करायची नाही. किंवा इकडे बघा, मुक्या जनावरांचा शाप घेणे, शेळ्या, मेंढ्या, गाई, म्हशी, बैल चारा पाण्याविना आरडतात, ओरडतात, ऐकून न ऐकल्यासारखं करणे आणि त्यांना चारा पाणी न घालणे याला सुद्धा ब्रह्महत्या म्हणतात. कधीच करायची नाही. हा ऐका पुढे आता, ऋण हत्या. वैर कधी कोणाशी ठेवायचं नाही. वैर म्हणजे काय? तुम्ही जागे का सगळे? मी जाऊ का घरी निघून? मग तुम्ही अशी का बरं माझ्या दाव्याला आले बसले? जशी माझ्या दाव्याला बसले पुढे तुम्ही. ताड बसा, ताड बसा सगळे, ताड बसा. प्रफुल्ल बसा, प्रफुल्ल. काही काही प्रफुल्ल दिसतायत, काही काही फुल्ल दिसतायत. जेवण मांडी खाली की नाही मगाशी? सांगा बरं, मी जेवलो नाही तरी मी असा दिसतोय आणि तुम्ही जेवले तरी असे जशी काय. काही काही माणसं आमच्या पुढे बसतात, महाराजांना अनुभव आहे. काही काही माणसं आमच्या पुढे बसतात आणि आमच्याकडे या भाषे पाहतात.
हा ना, हसती नाही आणि रडती नाही आणि जाती नाही, नीती बसेल. तुम्ही काय काय ना सकाळी राम राम करा सहा वाजता. बाबा तुमची माफी मागून यांच्याकरता चाललोय. तुम्ही काय काय ना साहेब सकाळी राम राम करा. आपण किती फ्रेश राहा, आपण म्हणाव राम राम, त्याचा तोंड बास. त्याला सकाळी नऊला भेटा राम राम, हा. संध्याकाळी सहाला भेटा राम राम, हा. हसत का हे करते. आणि आज मेला मग फाईट परत आमचे वर्षच राहताला कीर्तन. माणसाने हसत जावं. काही काही लोक हसत नाही रडते नाही. एक मात्र माझ्या पुढे खांबाला पाटला बसलं होतं कीर्तनात, असं माझ्या समोरच, तुम्ही नाही, असं समोरच बसलं माझ्या. इकडे पहा ना बाबा, तुम्हाला ऍक्शन करून दाखव. माझ्या पुढे बसलं आणि माझ्याकडे पाहायचं नाही, बा असं करायचं. माझ्याकडे लक्ष द्या ना, इकडे म्हणा हे बा असं. आणि माझं लक्ष गेलं, म्हणलं काय हुशार बाबा आहे, किती भारी ऐकू राहिले. मी सगळं कीर्तन त्यांच्याकडे पाहून केलं दोन तास. आणि मी काही म्हणलो का? कीर्तन संपलं, चोपदारला म्हणलो कुठले तुम्ही? ते म्हणे मी इथलाच. म्हटलं ते बाबा कुठले होते समोर बसलेले? ते म्हणे आमच्याच गावचे ते बहिरे. या हाणून घ्यायचे का आपण जाऊ गेले का माहिती दोन तास पाण्यात. माणसाने हसत जावं. काही काही माणसं मोकळे असतात, मोकळे कसे असतात, खळा खळा असतात. आणि काही काही तेव्हा अशी आणि अशी चमक भरली मग आतमध्ये, मग काय करायचं काय आहे का? माणसाने हसत जावं, मोकळं बसावं, ताट बसा, ताट बसा, प्रफुल्ल बसा, प्रफुल्ल. आमच्या गावात एका पोराचं नाव प्रफुल्ल आहे बाबा. काय नाव आहे? प्रफुल्ल. आणि तो कसा आहे माहिती का? त्याचं नाव प्रफुल्ल, पण कायम कायम फुल्ल, नाव प्रफुल्ल असं असतो का प्रफुल्ल? माणसाने समाधानी असो. काहींचे नाव समाधान, चेहऱ्यावर काय माड्या, असा असतो काय समाधान? ताट बसा सगळ्यांनी, मस्त मस्त ऐका. इकडे बा थोड्या वेळ ऐका. मी इतक्या लांबून आलोय नाशिकवरून, लय दुरून आलो या, बांधावरून कल्टी मारून आलो या, तरी तुम्ही ऐका सगळे ताट बसा. ऋण कधी कोणाचं ठेवायचं नाही, हत्या कधी कोणाची करायची नाही. आणि शेवटचं वाक्य तिसरं, वैर कधी कोणाशी ठेवायचं नाही. वैर म्हणजे काय ताई? वैर म्हणजे भांडण, दुश्मनी कधीच कोणाशी ठेवायची नाही. इकडे बा, हे कलियुग आहे आणि कलियुगाचा वारा उलटा फिरलाय. इथे नास्तिक लोकांचा सन्मान चाललाय, ऐका नाही? आणि जे चांगलं वागतात त्यांना लई त्रास आहे. बोला तुम्ही, बोला बोला दादा, बोला ना तुम्ही सगळ्या. मी चुकीचं बोलतोय का? मग तुम्ही बोलत का बरं नाही? तुम्ही टेन्शन मध्ये का? कोरोनाच्या काळात देवाने आम्हाला का बरं नेलं नाही बा, असे काही नाराज आहे का तुम्ही? मग बोलत जा ना तुम्ही, असे का बरं पाहू राहिले असे? ऐका, बोलत जा. ऐका काय बोललोय मी तुम्हाला? काय झालं?
आहे का नाही? आहे का नाही? कधीच नाही. कोणाशीच वैर ठेवायचं नाही. जे नास्तिक, जे नालायक वागतात ना त्यांचा सन्मान चालू आहे, आणि जे वाईट वागतात ना, आहे का नाही, जे चांगलं वागतात त्यांचा अजिबात सन्मान नाही, त्यांना लई त्रास. आणि जे नास्तिक वागतात, नालायक वागतात, नीच वागतात त्यांचा सन्मान चालू आहे. कलियुगाचा वारा उलटा फिरलाय. इथे कोण कुठं कसा कधी काटा काढील सांगताच येत नाही. कधीच कोणाशी वैर ठेवायचं नाही. इकडे बघा, तुमच्या भावबंधांनी, तुमच्या वैऱ्यांनी, तुमच्या नातेवाईकांनी तुम्हाला किती त्रास देऊ द्या, तुम्ही रिप्लाय करायचा नाही. का बरं? तुम्ही चांगली आहेत म्हणून. त्यांचे तोंड असे बंद होणार एक दिवस, ती लोटांगण घालीत तुम्हाला शरण येणार आहे. वेळ प्रत्येकाची येते, हवा प्रत्येकाची होते, संधी प्रत्येकाला मिळते, दिवस प्रत्येकाचे बदलतात. कधीच कोणाशी वैर ठेवायचं नाही. हा, आणि तुम्हाला काय वाटतं हो शेंदुर्णी, हा तुम्हाला काय वाटतं आपलं वाटोळं करणारे, आपल्याला त्रास देणारे, आपल्याला छळणारे, आपल्याला मागं खेचणारे, आपल्याविषयी जळजळ करणारे, आपल्याविषयी ऍसिडिटी होणारे परके लोक असतात काय? आपलेच लोक असतात, आपले घरातलेच लोक आपलं वाटोळं करतात, आपल्याला मागं खेचणारे आपले जवळचेच लोक असतात. ज्यांच्या बरोबर तुम्ही दिवस रात्र राहतात ना, तेच मागं पुढे तुमची निंदा करीत असतात. ध्यानात ठेवायचं कधी पण. तुम्ही पाच लोक जर एका ठिकाणी निंदा करीत असाल कोणाची, इकडे बघा, माझ्याकडे लक्ष द्या, ते येतील, तुम्ही इकडे बघा, आल्या, आता इकडे बघा, आहे का नाही? म्हणजे मी इकडे बडबड करतो, ते कोण आलं पाहत आहे का? इकडे बघा, लक्ष द्या माझ्याकडे. वाटोळा करणारे लोक आपलेच असतात. आहे रे साहेब, परके लोक नसतात. तुम्ही ड्युटीवरती तुम्हाला लय लोकांचा अनुभव असेल. महाराजजी तुम्ही महाराष्ट्रभर फिरता, बाबा तुम्ही पण, तुम्ही सगळे गायक मंडळी, सांगा ना, वाटोळा करणारे परके लोक असतात काय? परक्या लोकांना काही घेणं नाही. शेंदुर्णी तुमचं काय चाललंय काही लोकांना घेणं नाही, पण तुम तुमच्या बद्दल त्रास करणारे तुमच्या जवळचेच लोक असतात. जर तुम्ही एका ठिकाणी येऊन पाच लोकांचे पाच जण जर एका ठिकाणी येऊन जर तुम्ही कोणाची निंदा करीत असेल तर तुम्ही त्या सभेतून गेल्यानंतर सहावा नंबर तुमचा असेल, ध्यानात ठेवा. तुम्ही जर चार पाच लोक मिळून जर कोणाची निंदा करीत असाल तर तिथून गेल्यानंतर सहावा नंबर तुमचा असणार आहे निंदा करणाऱ्यांच्या यादीमध्ये. त्याच्यामुळे कधीच कोणाचं वाईट बोलायचं नाही, कधी कोणाची निंदा करायची नाही, कोणाच्या लाव्या लाव्या चाड्या चुगल्या कुठाळ्या कधी करायच्या नाही. काय निंदा करतात लोक, आहे का नाही? कधीच नाही. वाटोळा करणारे परके लोक नसतात, आपल्या सोबतचेच लोक आपलं वाटोळं करतात. छत्रपती संभाजी महाराजांचा घात करणारी माणसं बाहेरची नव्हती, त्यांच्या घरातलीच माणसं होती. त्यांची आई आणि त्यांचे बायकोचे दोन भाऊ गणोजी आणि कान्होजी या तिघांनीच महाराजांचा घात केला होता. महाराजांची सावत्र आई आणि बायकोचे दोन भाऊ गणोजी आणि कान्होजी या दोनच लोकांनी महाराजांचा घात केला. आणि तुम्ही इकडे बघा सगळे, आणि आणि काय संघर्ष आहे महाराज. महाराज बघा ना तुम्ही, छत्रपती संभाजी महाराज अडीच वर्षाचे होते ताई, तर आई वारली, सख्खी आई वारली, अडीच वर्षाची होती महाराज. त्याच्यानंतर एकवीस वर्षाचे झाले, महाराजांचे वडील जगातून निघून गेले, छत्रपती शिवाजी महाराज. आणि लढण्याची वेळ आली, वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवून आता लढायचंय, तर अशा वेळेला बायकोच्या दोन भावांनी घात केला, आहे का नाही? आणि म्हणून तेव्हापासून बायकोच्या भावाला साला म्हणण्याची पद्धत आहे. काय म्हणण्याची पद्धत आहे? साला. असं साला दिसला का डोक्यात माहीत झाला त्याच्या, आहे का नाही? हा, हे तुम्हाला मी का सांगतोय ध्यानात ठेवा. आणि जर आणि काय महाराज, अहो रत्नागिरी जिल्ह्यामध्ये संगमेश्वर आहे. माझं कीर्तन होतं तिथं दोन वर्षापूर्वी. त्या संगमेश्वरवरून रत्नागिरी जिल्ह्यात संगमेश्वर आहे. त्या संगमेश्वरवरून ओढीत ओढीत आणलं होतं. आळंदी जवळ ते गाव आहे वडू आणि तुळापूर नावाचं, दोन गावं एकत्र आहे. मध्ये इंद्रायणी नदी आडवी आळंदीच्या जवळ आहे. साखळदंड पायाला बांधले, एकशे ऐंशी डिग्री सेल्सिअस इतका कडक गरम पाणी उकळलं होतं, महाराजांच्या अंगावरती ओतलं होतं. तिसऱ्या शिटीतला बटाटा कसा उकळून निघतो तसे संभाजी महाराज उकडले होते. साल्ट वाढायला सुरुवात केली महाराजांच्या अंगावरची. काय वेदना आहे, कधी आपल्या वाट्याला एवढं दुःख आलं का मंडळी? हा. आणि अजून पुढे ऐका, हे कोणामुळे घडलं? आईमुळं आणि बायकोच्या दोन भावांमुळं. ऐका, एक तिघ जण फितूर झाले म्हणून महाराजांची अवस्था ही झाली. अजून काय, नख काढायला सुरुवात केली, डोळ्यामध्ये सळया घातल्या, अजून काय एक एक अवयव तोडला, तुकडे तुकडे केले आणि पंचक्रोशीमध्ये फेकून दिलं. आणि त्या परिसरातल्या जुन्या, आता जुन्या काळामध्ये अशी प्रथा होती, तुमच्या भागात आहे की नाही मला माहिती नाही, पण सांगतो, जुन्या काळामध्ये जे कोणी आता इथं माझ्या वयाच्या तुम्ही असतील बत्तीस तेहतीस, त्यांना विचारा, जुन्या काळामध्ये शाळेतून घरी आल्यानंतर आई काम सांगायची, जा ग वावरात जा, शेतामध्ये जा आणि गोवऱ्या वेचून आणा, आहे का नाही? पण जुन्या महिला गोवऱ्या वेचायला गेल्या होत्या पोरी, त्यांच्या गोवऱ्या वेचता वेचता कोणाच्या हाताला बोट लागलं, कोणाच्या हाताला पायाचे पंजा लागला, त्या सगळ्या बायांनी काय केलं, ते तुकडे तुकडे गोळा केले, गावात आणले आणि ते प्रेत शिवलं. आणि म्हणून त्या गावाला आजही आडनाव शिवले आहे. काय आडनाव आहे त्या गावाला? शिवले. महाराजांचं प्रेत शिवलं. आणि आजही ते लोक त्या गावात एकच आडनाव आहे तुळापूरला, काय? शिवले. जर शिवल्यांचा कोणी मेला साहेब, काय करे, दहा दिवस अख्खं गाव सुतक पळतं. आणि संभाजी महाराजांचा बलिदान मास फाल्गुन महिन्यातला एक महिनाभर लोक अख्ख्या गावातले पोरं पुरी बाया माणसं महाराजांच्या नावाचं आजही सुतक एकोणचाळीस दिवस पाळतात. हा, आहे का नाही? आणि हे कोण, हे का मी तुम्हाला सांगितलं, ऐकून ठेवा, हे का सांगितलं मी तुम्हाला, वाटोळ करणारे लोक आपलेच असतात, परकी लोक नसतात, आपल्याला त्रास देणारी माणसं आपलेच असतात. म्हणून एक वाक्य लिहून ठेवा, लई जवळ कोणाच्या जाऊ नका आणि लई लांब कोणाच्या राहू नका. लई जवळ जाल तर इतके रडाल आणि फार लांब कोणाच्या राहाल तर कायमचे वाळीत पडाल. म्हणून जुन्या लोकांची म्हणे बघा, दुरून डोंगर साजरे. डोंगराची किंमत लांबूनच चांगली आहे, जवळ गेलं का त्याची किंमत कमी होते. आणि का नाही, लय लांब राहाल तर कायमचे वाळीत पडाल. विठ्ठल विठ्ठल.